नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay G R या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण जांभूळ लागवड अनुदान किती आहे, जांभूळ कलमाची जर आपण लागवड केली तर हेक्टरी किती अनुदान मिळतं याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत आपण जर जांभळाची लागवड केली, जांभूळ कलमे ही दहा बाय दहा मीटरवर जर लावली तर एका हेक्टरमध्ये शंभर कलमं बसतात आणि या शंभर कलमांसाठी शासन आपल्याला अनुदान देत आहे. तर हे अनुदान तीन टप्प्यात मिळतं, तीन वर्षात तीन टप्प्यात हे अनुदान आपल्याला मिळतं. तर आपण पाहूयात पहिल्या वर्षी सुरुवातीला आपल्याला किती अनुदान मिळेल. तर खड्डे खोदण्यासाठी तेरा हजार तीनशे सत्याहत्तर रुपये, कलमांची लागवड करणे आणि कलमे खरेदीसाठी बारा हजार चारशे साठ रुपये, खते देण्यासाठी पाच हजार सातशे पासष्ट रुपये आणि पीक संरक्षणापोटी सहाशे एकवीस रुपये असे एकूण पहिल्या वर्षी आपल्याला बत्तीस हजार दोनशे तेवीस रुपये जांभूळ लागवडीसाठी अनुदान स्वरूपात शासनाकडून मिळतात. दुसऱ्या वर्षी नांग्या भरण्यासाठी दोन हजार चारशे ब्याण्णव रुपये, खते देण्यासाठी आठ हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये, तर पीक संरक्षणापोटी एक हजार एकशे सदुसष्ट रुपये असे एकूण बारा हजार सतरा रुपये दुसऱ्या वर्षी अनुदान हे अनुदान पात्र शेतकऱ्यास मिळू शकतं. तर तिसऱ्या वर्षी खते देण्यासाठी बारा हजार अठ्ठावन्न रुपये आणि पीक संरक्षणापोटी एक हजार एकशे सदुसष्ट रुपये असे तेरा हजार दोनशे पंचवीस रुपये अनुदान हे शेतकऱ्याला प्राप्त होतं. तर दुसऱ्या वर्षी नांग्या भरायच्या असतात, यासाठी ऐंशी टक्के कलमं ही जगलेली असायला हवेत, तरच उर्वरित वीस टक्के जे नांग्या भर पडलेल्या असतात त्यासाठी आपल्याला दुसऱ्या वर्षीचं अनुदान हे मिळत असतं. तर एकूण विचार केला तर मित्र हो, आपल्याला खड्डे खोदण्यासाठी तेरा हजार तीनशे सत्याहत्तर रुपये, कलमांची लागवड करणे आणि कलमे खरेदी करण्यासाठी बारा हजार चारशे साठ रुपये, नांग्या भरण्यासाठी दोन हजार चारशे ब्याण्णव रुपये, खते देण्यासाठी सव्वीस हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये, तर पीक संरक्षणापोटी दोन हजार नऊशे पंचावन्न रुपये असे एकूण सत्तावन्न हजार चारशे पासष्ट रुपये अनुदान शासन आपल्याला जांभूळ लागवडीकरता देत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी जास्तीत जास्त या शासनाच्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा फायदा घ्यायचा आहे आणि जांभळाची लागवड करायची आहे. तसंच इतर शेतकऱ्यांना जर माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेअर करून ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवू शकता. मित्रो, प्रस्ताव कसा सादर करायचा, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती याची सविस्तर माहिती आपल्याला हवी असेल तर आपण आपल्या तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी किंवा आपल्या गावामधील कृषी सेवकांशी संपर्क साधून याविषयी सविस्तर अशी माहिती घेऊ शकता आणि आपले प्रस्ताव त्यांच्याकडे सादर करू शकता. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांशी शेअर करून त्यांच्यापर्यंतसुद्धा ही माहिती पोहोचवा. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.